नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये ज्या प्रमाणात प्रशांत महासागरातून बाष्प येते त्या प्रमाणामध्ये अरबी समुद्रामध्ये सध्या तरी येताना दिसत नाही, कारण हे मान्सूनचं वातावरण पूर्वेकडून फारशी प्रगती करताना दिसत नाही. सध्या महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज घ्यायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा किंवा बीड जिल्ह्यामध्ये, अहमदनगरच्या पूर्वेकडील भागात, पुण्याच्या पूर्वेकडील भागात, सोलापूरच्या पूर्वेकडील भागात, लातूर, धाराशिवमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होतं आहे. मात्र पूर्व विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातही काही प्रमाणात पाऊस कमी, मात्र हे वातावरण काही अंशाने उत्तर महाराष्ट्राकडे रात्री सरकण्याची शक्यता आहे. आपल्या अंदाजानुसार संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या काही भागात, म्हणजे खास करून पूर्व नाशिकमध्ये, अहमदनगर पूर्वमध्ये, पुणे पूर्वमध्ये किंवा परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोलीच्या काही भागात हे पावसाळी क्षेत्र वाढण्याची शक्यता रात्री आहे. जे एफ एस मॉडेलनुसार आपण केवळ तीन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. उद्या मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे या भागात थोडं पावसाळी वातावरण तेलंगणा आणि कर्नाटकच्या सीमा भागात राहणार आहे. एकूणच विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग किंवा मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. मात्र कोकण किनारपट्टीला लगत असलेली एक ट्रफ लाईन ही थोडीफार शिडकावा कोकणात देऊ शकते, परंतु अजूनही मान्सूनने प्रगती केली असली तरी संपूर्ण कोकणात मान्सून दाखल झाला आहे, मात्र अजून तशी पावसाला सुरुवात झालेली नाही. बारा तारखेला देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि कोकणाच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र अजूनही महाराष्ट्राचा पूर्ण उत्तरेकडील भाग हा कमी पावसाचा राहणार आहे. हीच बाब आपण तेरा तारखेला बघितली तर तेरा तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं अजून कमी होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात हलकं पावसाळी क्षेत्र किंवा कोकणातही दक्षिण कोकणात हलकं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. एकूणच मी असं बघतोय की मला अरबी समुद्रामध्ये समाधानकारक मान्सूनची प्रगती दिसत नाही आहे. पूर्वेकडून मान्सून पुढे सरकण्याचे अनुकूल वातावरण अद्याप तयार झालेलं नाही, त्यामुळे याचा परिणाम मान्सूनच्या प्रगतीवर पुढे होण्याची शक्यता आहे.
स्कायमेटनुसार उद्या अकरा तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातच थोडंफार पावसाळी वातावरण राहील, परंतु पावसाचा जोर कमी व्हायला लागणार. तेरा तारखेलाही कोकण किनारपट्टीच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात ढगाळ परिस्थिती, हलका पावसाची शक्यता आहे, परंतु तेरा तारखेलाही महाराष्ट्रात उत्तरेकडून पावसाची शक्यता कमी आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण E C M W F मॉडेलवर अधिक विश्वास ठेवतो. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि सोलापूरच्या आजूबाजूने पावसाळी क्षेत्र उद्या जास्त राहण्याची शक्यता आहे, कारण इथे एक चक्राकार स्थिती अस्तित्वात आहे. E C M W F मॉडेलने मात्र पावसाचं प्रमाण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात वाढण्याचा अंदाज बारा तारखेला दिला आहे. E C M W F मॉडेलचा अंदाज बदलतोय. तेरा तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढण्याचा अंदाज दिला आहे. त्यामुळे E C M W F मॉडेलच्या अंदाजानुसार जर वातावरण बदललं तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. बारा तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाळी वातावरण E C M W F A I F S मॉडेलने दाखवलं आहे. या मॉडेलनुसार आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण निर्माण झालं आहे. आणि आपण जर ही धावती इमेज बघितली तर हे वातावरण साधारण उत्तर महाराष्ट्र, नाशिक या दिशेने सरकण्याची शक्यता असून रात्री उत्तर महाराष्ट्रातही बऱ्याच भागात म्हणजे धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं. पुढील तीन दिवसामध्ये सोलापूर, लातूर आणि धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, अहमदनगर पूर्व, सांगली पूर्व, सातारा, पुणे पूर्व आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या आपण बघतो की नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर पूर्व, सोलापूर या भागामध्ये पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. या मॉडेलने तरी ते दक्षिणेला तेलंगणा आणि कर्नाटककडे सरकण्याचा अंदाज दिला आहे. सोलापूरच्या भागात याचा प्रभाव आज उद्या राहण्याची शक्यता आहे.
त्यामुळे महाराष्ट्रात बीड, अहमदनगर, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड या काही भागात पाऊस चालू राहणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये किंवा मुंबई परिसरात बारा तेरा तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर्णतः पाऊस महाराष्ट्रातला उघडणार नाही, परंतु पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. अधूनमधून सरी होत राहणार आहेत. आपण E C M W F मॉडेलही बघितलं आहे की महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता पुढे सातत्याने राहणार आहे, परंतु जे पावसाचं मोठं वातावरण असतं ते मात्र निर्माण होण्याची शक्यता कमी आहे. महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन दिवस पावसाचं प्रमाण कमी होईल. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, पश्चिम महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. थोडं पेरणीयोग्य पाऊस उशिरा होईल, परंतु दमदार अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. त्यामुळे जून महिन्यातच बहुतांश महाराष्ट्रातील पेरण्या होतील अशी अपेक्षा आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.